जैन मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचा कॉल सारखा चालू आहे, कारण की एक काल पाच तारखेचं एक परिपत्रक फिरतंय. हे बघा हे परिपत्रक, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना हे जाऊ समजलं नाही की ही भरतीचा, काही जणांना काय वाटलं भरती निघाली म्हणजे ऍड पडलेली आहे, असं बऱ्याच जणांचा गैरसमज झालेला आहे. आणि याच्याबद्दल काय आहे, बरेच व्हिडिओ पण पाहिले विद्यार्थ्यांनी, हा तो त्याच्या पद्धतीने समजून सांगतो. माझंही काम आहे आपल्या परिवारासाठी समजून सांगणं. सर्वात पहिले अजून एक गैरसमज तुमच्या डोक्यात काढून टाका, हे चॅनल फक्त आर एस अकॅडमी राहुल सरांचं नसून हे तुमचं सर्वांचं आहे. कारण की बघा लक्ष द्या, मी पण आज जो पण व्यक्ती करत असतो ना तो कधीच आयुष्यात पुढे जाणार नाही. हा आपलं म्हणावं लागेल, अहो आपलं हे आपलं चॅनल आहे आणि जीही माहिती भेटते ना माझ्याकडे मी तुम्हाला कायम पोहोचवत असतो. मग या वनरक्षक भरतीचा आता जो फिरतोय की बारा हजार प्लस जागा आहे, तेरा हजारच्या आसपास जागा आहेत, मग ते त्याचं नक्की काय म्हणणं आहे बाई, आणि हे पत्र कोणतं आहे, कोणाचं आहे? सर्वात पहिले हे पत्र कोणाचं आहे, कोणी पाठवलेलं आहे, म्हणजे नक्की काय करतंय हे? तर हे परिपत्रक नागपूरकडून निघतंय, कारण की आपलं वनरक्षकाचं जे मेन ऑफिस आहे ना नागपूरला आहे, तिथून हालचाली होत असतात. मग सर्वात पहिले जोही कोणी व्हिडिओ पाहत असेल दादा, लाईक आणि सबस्क्राईब मी कायम बोलत असतो का, कारण की आपला व्हिडिओ नवीन फॉलोअर्स बघत असतो. मग फॉलोअर्स नसून तो नवीन विद्यार्थी असतो असतो तो बघत असतो, त्याला असं वाटतं की अरे लाईकसाठी खोटं बोलतात. दादा इथे कुठलंही खोटं राहणार नाही, जे आहे जे सत्य असेल तेच दाखवलं जाईल. कारण की इथं अजिबात नाही, मला नाही मिलियन मध्ये फॉलोअर्स झाले, नाही लाखोमध्ये झाले तरी चालतील, माझ्याकडे जेवढे आहेत ना त्या ते माझ्या हक्काचे असतील आणि ते मला समजून घेणारे असतील आणि मी त्यांच्यापर्यंत तेही त्यांच्यासाठी मी खूप महत्वाचं असेल. तर सर्वात पहिले आता जी माहिती आहे ना ही काय सर्वात पहिले समजून सांगणार आहे, त्यात ना त्यात विष्णू लाड लक्ष द्या. आता हे बघा, कारण की ह्या भरतीसाठी एकटं कोणी एक अकॅडमी कोणीच करू शकत नाही, किंवा एखादा युट्यूबला कोणी म्हणत असेल ना की हे मी करतोय मी करतोय, हे सर्वात पहिले चुकीचं आहे. कारण की ते विद्यार्थ्यांचा खूप मोठा सहकार्य आहे. इथे विष्णू लाड, सुशांत पाटील, आता सुशांत पाटीलने डायरेक्ट तिथं आपली मीटिंगचं अरेंजमेंट केली डायरेक्ट वन तिथं सचिवाशी की आम्हाला वनसेवकच्या भरतीबद्दल संपूर्ण माहिती हवी आहे, पेपर कसा घेणार, ग्राउंड घेणार की कशा पद्धतीने काय घेणार, हे सर्व डिटेल मी तुम्हाला सांगणार या व्हिडिओमध्ये. सर्वात पहिले तुम्ही फक्त समजून घ्या, मग तुम्ही ते काय तुम्ही लाईक बिक सबस्क्राईब तिकडे तुमच्या जवळ असू द्या दादा, नो कुठे काय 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 होतं तुमच्या डोक्यात तो एक मेसेज निगेटिव्ह जातो आणि काही लाईकसाठी खोटं बोलतात, लाईक सबस्क्राईबसाठी खोटं बोलतात, काही कुठलं नाही. जेही आहे, कारण की एवढे एकोणसाठ हजार विद्यार्थी आहेत, त्यांना मला सत्य माहिती पोहोचवणं गरजेचं आहे. तर सुशांत आपण व्हिडिओ पाहत असेल, विष्णू पण विचारून बघा, जेही विद्यार्थी असतील हा मी त्यांच्याशी कॉलवर बोलतोय. मग आता हे जे परिपत्रक काय याच्याबद्दल पहिले सांगतो, मग सुशांत काय म्हणतो, विष्णू काय म्हणतो ते तुम्हाला समजून सांगतो. आता बघा या परिपत्रकमध्ये यांनी एकच सांगितलेलं आहे की हे आधी एक मे मध्ये पण निघालेलं होतं आणि आता नवीन परत त्यांनी काय सांगितलं, नऊ डिसेंबर पर्यंत जेवढे वनवृत्त आहेत तुमच्याकडे जागा किती रिक्त आहेत आणि दोन प्रकारची पदभरती होणार आहे, दोन प्रकारची. मग त्यामध्ये तुम्हाला लागलं असेल जी आर आपल्या चॅनलला टाकून देईल मी, तुम्ही वाचून घ्या व्यवस्थित. फक्त मी तुम्हाला कारण कसं ग्रामीण भागातला जो विद्यार्थ्यांना जरा समजून सांगणं खूप गरजेचं आहे. तर मग ह्याच्यामध्ये काय प्रकार आहे माहिती आहे का? सर्वात पहिले दोन प्रकारचे. मग यांनी काय सांगितलेलं आहे की प्रत्येक वनवृत्ताला यांनी परत ड्राफ्ट बनवलं की तुम्ही आम्हाला वनरिक्त जागा किती रिक्त आहेत, कारण हे पद नवीन निर्माण होते, लक्ष द्या. हे वनसेवकाचं पद आजपर्यंत ते होते वनमजूर म्हणून होते, आता वनमजूरचं नाव वनसेवक ठेवण्यात आलेलं आहे, लक्ष द्या. पदभरती नवीन आहे म्हणून त्यांनाही त्याचा संभ्रम आहे की याच्यात कॅरेक्टरिया काय लावायचा काय. त्यांनी एक सुरुवातीला ड्राफ्ट बनवतो, कन्फर्म नाहीये की त्याच्यात त्यांनी एकदम फिक्स बनवले हेच की दहावीच्या वरती बारावीच्या वरती शिक्षण नाही पाहिजे, असं नाही तसं, भरपूर काही त्याच्यात होतं. तर भरपूर विद्यार्थ्यांना संभ्रम पण तिथे निर्माण झालेला आहे. तर दादा नो त्यांनी आता वनवृत्तवाल्यांना सांगितलं जागा किती रिक्त आहेत, मग त्याच्यावरती एक जी आर बनवतील की कशा पद्धतीने आपल्याला घ्यावं लागेल. आणि कृपया करून, कारण का आमचं सुशांत आमचं सर्व म्हणणं आहे या भरतीला आडफाटा घालू नका तुम्ही, हो भरती निघू द्या, कारण की या शिक्षणचा कॅरेक्टरमध्ये आपण निवेदन देऊन या गोष्टी करून त्यांना सांगू शकतो की सर हे बारावीचं निवेदन हे कॅन्सल करा, कारण की कसं आहे कोर्टाची सातवी पासवर भरती असते तर भरपूर हाय क्वालिफिकेशन पर्यंत बी विद्यार्थी घेतात, म्हणून हे शिक्षणाचा कॅरेक्टर आपल्याला करता येईल. पहिल्यात पहिले हे एक आनंदाची बातमी आहे की काही कण ते हालचाल करतायत वनसेवक भरतीची हालचाल करतायत म्हणजे ते हालचाल चालू झालेली आहे. मग ही भरती जाईल आता एक नऊ तारखेला यांना कळालं की जागा किती रिक्त आहेत, म्हणजे कमीत कमी बारा तेरा हजार पाच सहा हजार बी जागा वॅकन्सी काढल्या वनसेवकच्या, कारण की अठ्ठावीस तीस हजार पगार जाता. आज जोही गरीब विद्यार्थी असो त्याला माहिती आहे कंपनीत बारा तेरा हजार कायम कायम करणं, तो सत्तावीस अठ्ठावीस हजारला काही काम करेल, झाडांना पाणी मारेल काय तिथे सर्व दिलेलं आहे काय काय काम करणे, आणि काही काम असू दे, सर्वात पहिले जॉब जॉब आहे, कारण की सध्या जॉबचं खूप हे आहे, म्हणून तू ते अजिबात विचार करू नको. बरेच जण काय कॉल करतात, सर काय काम राहते, तुला काय करायचं, अठ्ठावीस तीस हजार रुपये पगार भेटतोय ना, काय पाहिजे तू जे काम करू ना त्याच्यात. मग आता ह्या भरतीबद्दल नऊ तारखेला सर्व डिटेल कळेल बरं का, डिटेल नऊ तारखेला कळेल की कशा पद्धतीने काय असणार आहे. ही अजून जी आर आलेलं नाही, हे वन नागपूरवाल्यांनी हे नागपूरवाल्यांनी परिपत्रक काढून त्या प्रत्येक वनवृत्ताला सांगितलेलं आहे की तुम्हाला माहिती द्या आम्हाला, तुमच्याकडे किती लोकांची गरज आहे काय, आणि हे त्यांना फार गरज आहे, सर्वात पहिले लक्ष दे, कारण की दादा गरज काय आहे, त्यांना माणसांची खूप गरज आहे. त्यांचा जो जो वनवृत्तामध्ये आपल्या वनरक्षकमध्ये किंवा आपल्या वन विभागामध्ये भरपूर विद्यार्थी आता जॉबला आहेत, काय भरपूर विद्यार्थी जॉबला लागले मागच्या भरतीत, मग ते सांगतायत कारण की हो, कारण की काय तिथं माणसांची खूप कमी आहे, नाही अवेलेबल, कारण की आपला एरिया खूप मोठा आहे याचा वनांचा, म्हणून त्यासाठी ते लवकरात लवकर भरती करण्याचा प्रयत्नात आहे आणि त्यांची हालचाल चालू झाली. आणि जर ही भरतीचं त्यांनी जर हालचाल केली तर जानेवारीत ऍड सुद्धा टाकू शकतात, लक्ष द्या, जानेवारीमध्ये हे वनसेवकची ऍड पण येऊ शकते. म्हणून माझं एकच म्हणणं आहे दादा, सर्वात पहिले आता जी भरती आहे ना, कोणीही काही आता बरेच जण काय करतील मग निवेदन मग ते दहावीचं कॅरेक्टर आहे हा ना ते करू आपण सर्व होईल, पहिले भरती तर येऊ दे, भरती आली ना मग वनरक्षक बद्दल बोला सर, वनरक्षक. मग दादा ही फक्त ही भरती येऊ दे एकदा अशी, वनरक्षकला पण आपण लढू. हो, वनरक्षकचा सुद्धा लढू आपण. पहिली ही भरती येणं आपल्याला गरजेचं आहे. ही भरती आली की लगेच वनरक्षक जागा भरपूर रिक्त आहेत आणि त्यांना भरती करणं आहे. आणि सर्वात पहिलं आता सरकारला सर्वांनी एवढं बहुमताने निवडून दिलेलं आहे तर ते नक्कीच काहीतरी तरी हालचाल करतील. कारण काय अपेक्षा खूप अपेक्षापेक्षा जास्त त्यांना यश आलेलं आहे, मग त्यांना ती जबाबदारी पण वाढली आहे. म्हणून अजून वन वनमंत्री कोण आहे काय आहे अजून डिक्लेअर झालं नाही, कोणी काही करू नका. विथ आता सुशांत पाटीलचं आमचं बोलणं झालं आता, तर त्यांनी काय काय केलेलं आहे, टाकला होता त्यांना आर टी आय की आम्हाला त्याच्याबद्दल माहिती पाहिजे. मग त्या सचिवाने डायरेक्ट त्यांना सांगितलं तुम्ही मुंबईला नऊ तारखेला यावा. पण काय झालं त्यांचं काहीतरी घरी खूप इमर्जन्सी काहीतरी झालंय म्हणून ते तिथे होणार नाही. मग ती ऑनलाईन मीटिंग आहे, लक्ष द्या. मग ते लिंक पाठवणार आहे, ऑनलाईन मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये मी पण सामील होणार आहे. सुशांतचं बी बोलणं झालं, विष्णू असेल, आम्ही मी पण सामील होणार. का विशाल सुशील म्हणे सुशील सुशील सर ते वेगळे आहेत बरं का, सुशांत पाटील तुम्ही ग्रुपला बघा बोलत असतो. मग आपण त्या मीटिंगमध्ये मांडू, मुद्दे मांडू बा कशा पद्धतीने आम्हाला डिक्लेअर करा बा तुम्ही नक्की वनसेवकला कशा पद्धतीने येणार, म्हणजे आमचा विद्यार्थी त्या तयारीत राहील. बरोबर, लक्ष लक्ष द्या, तयारीत राहील बा. म्हणजे नऊ तारखेला अजून डिटेल काय जर मीटिंग जर झालं तर तुम्ही तुम्हाला आपल्या चॅनलवरती मी टाकेल दादा, सत्य माहिती टाकेल की असं असं बोलणं झालं, कुठलंही फेक नसणार, कुठलंही एडिट नसणार. आणि आजपर्यंत कुठलाही व्हिडिओला एडिटिंग केलेली नाही. अजून मी सांगतो, मी माझ्या ऑफलाईन बी विद्यार्थ्यांना सांगतो आणि तुम्हालाही सांगतो, आपला व्हिडिओमध्ये कुठेच एडिटिंग नसते. का? सत्याला मरण नाही. हो, या कलियुगात सत्य परेशान आहे लेकिन पराजित नाही, हे वाक्य सत्य आहे. म्हणून एडिटिंग करायची गरज नाही. म्हणून जेही असेल ना, आणि आजपर्यंत एवढा कमी वेळात एकोणसाठ हजार का बरं तुम्ही जॉईन केले, कोणी कोणत्याच व्हिडिओमध्ये बोललो नाही मला लाईक फॉलो करा सबस्क्राईब करा, तर एकोणसाठ हजार विद्यार्थी किंवा आपल्या परिवार जॉईन झालेले का, कुठेतरी सत्यता असेल ना हो, कुठेतरी चांगलं कार्य असेल म्हणून तो होतोय. कारण की बसा, म्हणून मला काय सांगायचंय, म्हणून या भरतीबद्दल जेही माहिती मी अरे माहिती सांगेल ना बाबांना, म्हणून कृपया करून, कारण कसं होतं कॉल तुम्ही कॉल करतात ना, कॉल उचलले जात नाही, दिवसातून पाच सहा तास सहा तास उभं राहावं लागतं लेक्चरला, मग साहजिक आहे लेक्चरला उभं राहिल्यावर तुमचे कॉल अटेंड होत नाही. म्हणून कृपया करून जेही माहिती आली वनसेवकची, ह्या जागा त्यांना भरणंच आहे, त्यांना गरज आहे, काळाची गरज आहे. म्हणून तू गाफील राहू नको, सर्वात पहिले गाफील राहू नको, तू तुझ्या तयारीत राह, तू तुझ्या पद्धतीने तयारीत राह, नक्कीच या भरतीबद्दल काही ना काही येईल आणि तू त्याच्याबरोबर तयारीत राह, काही काही होणार जॉबच्या, कारण की तू एवढ्या दिवसापासून मेहनत करतोय. आणि या दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जे पण जुने विद्यार्थी ते खूप मोठ्या प्रमाणात जॉबला लागले, कारण त्यांनी सातत्य या गोष्टी सांभाळून ठेवल्या आणि ते हा यावर्षी जॉबला भरपूर विद्यार्थी मला अक्षरशः आता वनरक्षकमध्ये याच्या विद्यार्थी जाताना भेटायला येऊन जातात तिथं की हा की सर खूप मार्गदर्शन केलं, का त्या जॉबबद्दल आम्हाला माहिती नव्हतं कशा पद्धती ग्राउंड लेवलला कशा पद्धतीने समजून सांगितलं, प्रत्येक ग्राउंडला जाऊन बाबा. आणि मी अजून मी सांगतो, जिथं जिथं माझी गरज पडेल मी नक्कीच तुमच्यासाठी धावपळ करणार. का? कारण की मी तुमचा बांधील.
मी तुमचा बांधिलकी आहे, कारण की एवढा साठ एकोणसाठ हजार विद्यार्थ्यांचा बांधिलकी आहे आणि मी नक्की जाणार. फक्त मला जय सुशांत
विष्णू बोललो म्हटलं कुठेही कधी आवाज आहे, कधी गरज असली राहुल सर नक्की तुमच्यासाठी येणार आहे. आणि वनसेवकची ऍड पडणार, वनरक्षकची ऍड पडणार, अजिबात टेन्शन घेऊ नका. जसं पोलीस भरतीचे विद्यार्थी एकी करतात ना, तसं आपल्यालाही एकी करावं लागेल, समजले?
तेव्हा जे आंदोलनमध्ये असतात तेव्हा आपण त्यांना सपोर्ट करा, तेव्हा ते आपल्याला सपोर्ट करतील. कारण की आता तर मुकुल म्हणून आहे तो पण आपल्याला भरपूर सपोर्ट करतोय, म्हणून आपण सर्वांनी आणि एक ताकद दाखवावं लागेल. एक लक्ष द्या, एक आणि दोन जणांचं काम नाही, एकी दाखवावं लागेल, एकी. कारण की जेव्हा एकी एक व्यक्ती पन्नास किलो उचलू शकतो तर दोन व्यक्ती शंभर किलो उचलू शकतात, तीन व्यक्ती दीडशे किलो. म्हणजे जसं जेवढे व्यक्ती वजन, जसं आपण एक प्रॅक्टिकलमध्ये वजनचा विचार करतो की व्यक्ती वाढले तर वजन उचलणं वाढेल, तसं आपली व्यक्ती जेवढी आपली संख्या वाढेल ना तेवढं त्यांच्यावर प्रेशर येईल सरकारला आणि त्यांना कळेल की अरे हा महाराष्ट्रात वनरक्षकसाठी वनसेवकसाठी विद्यार्थी वाट पाहत आहेत. म्हणून आपल्या सर्वांची एकी गरजेची आहे. म्हणून परत सांगतो, काही कमेंट करा डाऊट असतील तर, लागल्यास तर नवीन कोणी फॉलोअर असेल तर अजून दोन चार व्हिडिओ बघ, मग मला आपल्या चॅनलमध्ये आपल्या परिवारामध्ये जॉईन व्हाय. पण जे नऊ तारखेला जी माहिती भेटेल मी तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनलवरती टाकेल आणि वेळोवेळी सत्य माहिती टाकेल. दादांना कुठलाही काही फेक नसणार. आणि कृपया करून तुम्ही कुठेही कुठला क्लास लावत असणार किंवा कुठे रील बघून, अजून ते एक सांगायचा मुद्दा आहे, उद्या मी पण बॅच चालू केली तर माहिती घ्या व्यवस्थित, प्रॉपर ऑफलाईन तिथे विद्यार्थ्यांना भेटा, अरे काय हा इथं सत्यता आहे का? कारण कसं असं रील्सचा आणि प्रॅक्टिकल लाईफमध्ये खूप बदल आहे, खूप मोठा बदल आहे. म्हणून जेही गरज भासली तर मी नक्कीच तुमच्या सोबत आहे आणि जेवढं माझ्याकडनं प्रयत्न असतील तेवढं मी हंड्रेड पर्सेंट प्रयत्न तुमच्यासाठी करणार. म्हणून हा डाऊट क्लिअर करा. नऊ तारखेला मी अजून तुमच्यासाठी अपडेट घेऊन येतो. हे कुठलं काही नाही, हे फक्त जागा रिक्त जागांचा अहवाल मागितलेला आहे आणि किती कशा पद्धतीने आणि ते आपल्याला डिटेल कळणारच आहे आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. दादांनो काळजी करू नका, मी वेळोवेळी माहिती देणार आणि तुमच्यासाठी पुरवणार नक्की. परत सांगतो, काही डाऊट असतील तर कमेंट करा, कारण की बरेच विद्यार्थी कमेंट वाचून पण त्यांना कळत असतं डाऊट. कारण कसं गावाकडचे काही विद्यार्थी ग्रामीण भागातले हो नाही समजत हो त्यांना, हे जे आर बी आर नाही वाचतायत त्यांना, म्हणून त्यांना ते व्हिडिओच्या संदर्भातून त्यांना कळतं अरे काय कशा पद्धतीने कुठलं काय चालू आहे. माझ्याकडे खूप काही एकदम आहेत ना की आई वडील व्हिडिओ पाहतात आणि आई वडिलांचे कॉल येतात, सर हा तुमचे व्हिडिओ आम्ही पाहतो, कारण की माझ्या चॅनलवरती दिसतंय. माझ्याकडे शंभर पैकी आठ ते दहा टक्के असे लोक आहेत की ते आई वडील पालक व्हिडिओ बघतात. हो, कारण का, कारण की ते कुठेतरी आपलं पण आहे, त्यांना कुठेतरी समजतंय. आणि नक्कीच मी तुम्हाला वेळोवेळी माहिती करेल, सांगेल कशा पद्धतीने नऊ तारखेची माहितीबद्दल मी सांगेल. परत काही प्रिय मित्रांनो डाऊट असतील तर कमेंट करा दादांनो, नक्कीच तुमच्यासाठी सोबत आहे आणि लढणार मी, कोणी काही म्हणा मी लढणार तुमच्यासाठी आणि कायम सोबत राहणार. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो, जय हिंद.